माघ पौर्णिमा. तर माघ पौर्णिमा ही मंगळवार 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:56 सुरू होत असून संपणार उद्या बुधवार 12 फेब्रुवारी रोजी 7:23 संपणार आहे. तर सत्यनारायण कधी करावा? बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की पौर्णिमा 2 दिवस आल्यानंतर सत्यनारायण कोणत्या दिवशी करावा? तर ज्यांना सत्यनारायण पूजा आज करायची असेल ते 6:56 म्हणजे 7 नंतर करू शकता. ज्यांना आज शक्य नसेल त्यांनी उद्या म्हणजेच बुधवारी 7:23 म्हणजेच प्रदोष काळामध्ये पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे 7:30पर्यंत आपल्याला 7:30च्या आधी आपल्याला सत्यनारायण पूजा करून घ्यायची आहे. जे पौर्णिमेचा उपवास करतात त्यांनी उपवास हा बुधवारी करायचा आहे. सत्यनारायण करताना उपवास केलाच पाहिजे असे नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी करावा, ज्यांना शक्य होत नसेल त्यांनी करू नये. तर माघ पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी स्नान, दान तसेच पितरांची सेवा देखील केली जाते. तर या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची कोणती सेवा करावी? तर या दिवशी विष्णू व माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तसेच पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांनी युक्त असतो. या दिवशी सेवा केली तर तुम्हाला 32 पटीने फळ मिळते असे म्हटलं जाते. त्यामुळे माता लक्ष्मी, विष्णू व कुलदेवतेची जेवढी सेवा करण्यास जमते तेवढी करावी. तर या दिवशी कुलदेवतेची कोणती सेवा करावी? तर बुधवारी दुर्गा सप्तशती पाठ करावा. आता ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल त्यांनी सिद्धकुंचिका स्तोत्राचे पठण करावे. त्याने दुर्गा सप्तशती पाठ केल्याचे फळ मिळते. ते एक वेळा किंवा 11 वेळा करू शकता. कोणतीही कुलदेवता असो, हीच सेवा तुम्हाला करायची आहे. तसेच नव अर्णव मंत्र जो की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः याचे एक माळ जप करावा, म्हणजेच 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. सोबतच कुलदेवतेच्या फोटोवर, टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करायचे आहे. ज्यांना या मंत्राचा जप करत म्हणजेच ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः, जेव्हा नमो नमः म्हणतो आपण त्यावेळी कुंकुमार्चन करायचे आहे. म्हणजेच फोटोवर, टाकावर, मूर्तीवर कुंकुमार्चन करायचे आहे. ज्यांच्याकडे श्रीयंत्र असेल त्यांनी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करताना नव अर्णव मंत्राचे पठण करत किंवा श्रीसुक्तचे पठण करत किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणार असाल तर माता लक्ष्मीच्या मंत्राने करू शकता व कुलदेवतेच्या टाकावर किंवा फोटोवर करत असाल तर नवार्णव मंत्राने कुंकुमार्चन करू शकता. 16 वेळा श्रीसुक्त म्हणत कुंकुमार्चन करावे व शेवटी फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणते वेळी कुंकुमार्चन करू नये. हात जोडून आपण फलश्रुती म्हणावी. सकाळी आपण स्नान करून स्नान करताना त्यात गंगाजल टाकावे. त्यानंतर उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. मुख्यद्वार स्वच्छ करून त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढावे. तुळशीची पूजा करावी. माता लक्ष्मी व विष्णूची सेवा करण्याला या दिवशी खूप महत्त्व आहे. तर सर्वच सेवा करणे शक्य नसते, तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम आपण मोबाईलवर लावून ते आपली कामे करत तुम्ही ऐकू शकता. परंतु यातील कोणती तरी एक जरी सेवा आपण देवासमोर बसून नक्की करावी. देवासमोर दिवा लावून अगदी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही या सेवा करू शकता. सेवा करताना दीप प्रज्वलन करायचे असते. तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा साध्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावला तरी चालेल. दिवा लावल्याने ब्रह्मांडातील जी काही ऊर्जा असते ती समाविष्ट होते. अग्निदेवतेच्या साक्षीने आपण या पूजा सेवा करत असतो, त्यामुळे त्याचे फळ बऱ्याच पटीने आपल्याला मिळते. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवावी व दीप प्रज्वलन केल्यानंतर आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या कराव्या. श्रीसुक्तम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ यातील जी सेवा आपण करू शकतो ती नक्की करावी. सेवा ही शक्यतो एका बैठकीतच करावी. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला जल अर्पण करावे. चंद्राची पूजा करावी. आपल्या पत्रिकेतील चंद्र बलवान करायचा असेल तर चंद्राची पूजा करावी. या गोष्टी जे मानतात त्यांच्यासाठी, ज्यांच्या पत्रिकेत चंद्र बलवान असतो त्यांच्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडतात. चंद्र हा चंचल असतो. तर या सेवा आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.